जय जिजाऊ, जय शिवराय. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. भोगी झाली, भोगीचा व्हिडिओ मी अपलोड केला होता. तर आज आहे मकर संक्रांत. पुरणपोळीचा स्वयंपाक करून घेतला, नैवेद्य बनवले आणि मंदिरात आलेलो आहोत. तर जास्त कोणी आम्हाला सोबत नाही आहे, माझी मैत्रीण आणि मी दोघीजणी आहोत आणि दोघीजणींचं पण वाण द्यायचं राहिलेलं होतं. तर आता पूजा करतोय. तर मग विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये अगोदर वाण देऊन नंतर बायकांच्या ओट्या भरल्या जातात. तर इथे चालू आहे पूजा. मकर संक्रांतीच्या दिवशी सगळ्या महिला असतात, तर छान वाटतं. सगळीकडे सगळ्या नटून थटून आलेल्या असतात, तर मस्त पूजा करायलाही छान वाटतं. आज आम्ही दोघीच आहोत, मैत्रीण आहे माझी एक आणि मी. तर दोघीच असल्यामुळे शांततेत पूजा होते, शांततेत व्हिडिओ पण होत आहेत, कारण की असं एवढं शांततेत पूजा करू देत नाहीत नंतर, पण गर्दीत छान वाटते पूजा करते वेळेस. तर चला आम्ही पूजा करून घेतो. हळदी कुंकू लावून रुक्मिणीची ओटी भरून घेतली. जे वाण वस्तू आपण भेटवस्तू देण्यासाठी आणलेली आहे ती ठेवून घेतली आणि पूजा झालेली आहे. तर आता माझी मैत्रीण पूजा करतायत. पूजा करून झाली आणि शेजारीच तिथे ताई होत्या, तर त्यांना आम्ही बोलून घेतलं, कारण की आम्हाला मंदिरात त्यांची ओटी भरायची होती, हळदी कुंकू लावायचं होतं आणि वाण द्यायचं होतं. तर तिथलेच दोघीजणी ताईंना आम्ही बोलून घेतलं आणि त्यांची ओटी वगैरे भरली आणि माझ्या मैत्रिणीची मी भरली आणि त्यांनी माझी भरली. तर अशा पद्धतीने आम्ही मकर संक्रांतीचा सण साजरा केला.
पाहता तुला मी वरले प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले प्रिया रे, राजस रूप हे गळ्यात माळले, कुंकू कोवळे भाळी लावले, वादळ झेलते मीच सुवासिनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी. मी साजते तुझ्याच लोचनात रे, पण जन्मले आधी तुझ्या मनात रे, मग भेटले पुन्हा नवी मलाच
मंदिराच्या दारातच छान तुळस होती, तर 5 तुळशींना पण वाण दिलं जातं, तर तिथेही पूजा केली. फूल दिसायला ताजे आणि राहुलरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
महादेवाला देते तिळगुळ, पार्वतीला देते वाण, राहुलरावांचं नाव घ्यायला सौभाग्याचा मान.
रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे.
स्वामी मी तुझी प्रिया रे. मी.
मंदिराच्या शेजारीच काकींचं घर आहे, तर लगेच त्यांना आम्ही हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरून घेतली आणि त्यांनी आम्हाला हळदी कुंकू लावलं आणि वाण दिलं, आम्ही त्यांना वाण दिलं. तर अशा पद्धतीने आमची मकरसंक्रांत झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.